नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा भगवान शंकरांच्या उपासनेचा महिना. श्रावणात प्रत्येक सोमवारी शिवपूजनाला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांच्या शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे ही तितकेच महत्त्वाचे आहे. बेलपत्र अर्पण केल्याशिवाय शिवलिंगाची पूजा पूर्ण होत नाही. शिवभक्त प्रत्येक श्रावण सोमवारी घरी अथवा मंदिरात बेलपत्र वाहत असतात. एक जर बेलपत्र मिळाले आणि ते शिवलिंगावर अर्पण केले तर त्यातही समाधान मानतात. शिवपूजनासाठी तुमच्याकडे कोणतीही सामग्री नसली तरी चालेल. तुमच्याकडे जर एक बेलपत्र असेल आणि ते शिवलिंगावर तुम्ही अर्पण केले तर भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या वनस्पतींना धार्मिक महत्त्व आहे तसेच ते आरोग्यासाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तर हे बेलपत्र भगवान शंकरांच्या शिवलिंगावर का अर्पण करतात? एका पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल विष बाहेर पडल्यामुळे संपूर्ण जगाला त्याची उष्णता सहन करणे अशक्य झाले. देव आणि दानवांनाही त्याचा त्रास होऊ लागला. मग सर्वांनी भगवान शंकरांची पूजा केली आणि हलाहल विषापासून मुक्त होण्यासाठी मदत मागितली. मग भगवान शंकरांनी ते हलाहल विष प्याले आणि त्या विषाच्या त्रासातून सर्वांना मुक्त केले. हलाहल विषाची उष्णता इतकी होती की त्याचा त्रास भगवान शंकरांना झाला. त्यामुळे भगवान शंकरांचा कंठ निळा पडला, म्हणून त्यांना नीलकंठ असे म्हटले जाते. त्यानंतर देवांनी महादेवाला बेलपत्र आणि जल अर्पण केले. बेलपत्राच्या प्रभावामुळे विषाचे तापमान कमी झाले. तापमान कमी करण्यासाठी बेलपत्र खरोखरच उपयुक्त आहे. देवतांनी बेलपत्र अर्पण केल्यावर भगवान शिवाची उष्णता कमी झाली आणि त्यांनी आनंदी होऊन सर्वांना आशीर्वाद दिला. आजपासून जो कोणी मला बेलपत्र अर्पण करेल त्याची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन. तेव्हापासून शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा चालू आहे. शिवपुराणामध्ये सुद्धा नमूद केले आहे की भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण केल्यामुळे शंकर प्रसन्न होतात, म्हणूनच त्यांना आशुतोष असे म्हटले जाते. भगवान शंकरांनी स्वतः सांगितले आहे की माझ्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी आहे. बेलपत्र हे शिव त्रिनेत्राचे रूप आहे. बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरांसह सूर्य, चंद्र, अग्नीची पूजा होते. स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, माहेश्वरी, दक्षिणी आणि पार्वती, गौरी, कात्यायनी या देवी राहतात. बेलपत्र अर्पण केल्याने या देवींचीही पूजा होते. जो कोणी बेलाच्या झाडाखाली बसून शिवपूजन करेल त्याला कोणतीही अडचण येत नाही. आपल्याला काही अडचणी येत असतील, सतत काही समस्या उद्भवत असतील तर त्यातून मार्ग काढण्यासाठी आपण शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र खाल्ल्यामुळे त्याचा खूपच फायदा होतो. आपल्या मनामध्ये एखादी जर इच्छा असेल आणि ती जर पूर्ण होत नसेल तर शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र खाल्ल्यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. अशा या बेलाच्या पानाचे जेवढे धार्मिक महत्त्व आहे तेवढेच आयुर्वेदिक महत्त्वही आहे. बेलपत्र हे केवळ भगवान शंकरांना संतुष्ट करण्यासाठी वापरले जात नाही तर आरोग्याच्या दृष्टीनेही ते खूप महत्त्वाचे आहे. डोळ्याच्या समस्येसाठी बेलपान हे अतिशय उपयुक्त आहे. डोळ्यामध्ये लालसरपणा, वेदना असल्यास बेलाच्या पानावर तूप लावून त्याचा शेक दिला तर डोळ्यांना आराम मिळतो. मधुमेह रुग्णांसाठी तर बेलपान अतिशय उपयुक्त आहे. मधुमेहाच्या रुग्णांना बेलाची पाने बारीक करून त्याचा रस काढून दिवसातून 2 वेळा दिला तर त्याचा खूपच चांगला परिणाम दिसून येतो. बेलपानाबरोबरच बेलफळ देखील मधुमेहासाठी खूप महत्त्वाचे आहे. बेलफळाच्या आतील गाभा मधुमेह रुग्णासाठी खूपच फायदेशीर ठरतो. तापासाठीही बेलाची पाने अतिशय उपयुक्त आहेत.
बेलाची पाने एका ग्लासभर पाण्यात उकळावीत. अर्धा ग्लास पाणी शिल्लक राहिले की गाळून चहाप्रमाणे पिल्याने त्यामुळे चांगलाच आराम मिळतो. तोंडात फोड आले असतील तर बेलाची पाने स्वच्छ धुवून ती चघळत राहावीत, त्यामुळे लवकर आराम मिळेल. मधमाशी किंवा कीटक चावल्यास बेलपत्राचा रस काढून त्यावर लावला जातो. असे हे बेलपत्र आपण भगवान शंकरांना वाहत असतो, तर ते कोणत्या दिवशी तोडू नये? तर शास्त्रानुसार सोमवार, अमावस्या, मकर संक्रांती, पौर्णिमा, अष्टमी, नवमी या दिवशी बेलपत्र तोडू नये. बेलपत्राच्या झाडाला इजाही करू नये. बेलवृक्षाच्या प्रत्येक भागामध्ये देवी पार्वती असल्याचे सांगितले जाते, म्हणून शिवपूजनासाठी ते आदर्श वृक्ष मानले जाते. जो कोणी बेलपत्राला स्पर्श करेल तो सर्व नकारात्मकता, पाप आणि आजारापासून मुक्त होतो. बेलपत्र तोडत असताना बेलवृक्षाला नमस्कार करूनच बेलपत्र तोडावे. शास्त्राप्रमाणे ज्या दिवशी बेलपत्र तोडायचे नाही त्या दिवशी तोडले तर ते शिवलिंगावर अर्पण करू नये. तसेच शिवलिंगावर अर्पण करत असताना खराब, किडलेले, फाटलेले असे बेलपत्र कधीही शिवलिंगावर अर्पण करू नये. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करत असताना ते नेहमी 108, 101, 51 या विषम प्रमाणातच अर्पण करावे. जर आपल्याला 108 किंवा 51 बेलपत्र मिळत नसतील तर आपण 11 किंवा 5 बेलपत्र अर्पण करावेत. बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्रावर आपण पिवळ्या चंदन घेऊन त्यावर ओम नमः शिवाय असे लिहावे. मधल्या पानावर ओम, डाव्या बाजूच्या पानावर नम आणि उजव्या बाजूच्या पानावर शिवाय असे लिहून बेलपत्र पालथे शिवलिंगावर अर्पण करावे. शिवलिंगावर बेल अर्पण करत असताना पानाचे टोक हे आपल्याकडे व्हावे व देठ शिवलिंगाकडे असला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही शिवलिंगावर बेल अर्पण करायचं आहे. बेल अर्पण करत असताना देखील ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे बेलपत्र कधीही शिळे होत नाही, तर तुम्ही एकदा वाहिलेले बेलपत्र काढून परत स्वच्छ धुवून परत अर्पण केले तरी चालते. भगवान शंकरांचे त्रिनेत्र समजले जाणारे बेलपत्राविषयी धार्मिक आणि आयुर्वेदिक माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितले. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.